आणि यानंतरची एक मोठी बातमी आहे, वकील उज्ज्वल निकमांची राज्यसभेवर खासदार म्हणून निवड झालेली आहे. राष्ट्रपती कोट्यातून निकम यांची राज्यसभेवरती निवड झालेली आहे. कसा प्रकरणातील माजी विशेष सरकारी वकील उज्ज्वल देवराव निकम यांची आता राज्यसभेमध्ये राष्ट्रपती कोट्यातून निवड झाली आहे. एका सरकारी अधिसूचनेद्वारे ही आता अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे आपण पाहतोय की वकील उज्ज्वल निकम यांची आता राज्यसभेवरती खासदार म्हणून निवड झालेली आहे. राष्ट्रपती कोट्यातून निकम यांची राज्यसभेवरती निवड झालेली आहे. मोहम्मद अजमल आमिर कसाब या प्रकरणातील विशेष माजी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची आता राज्यसभेमध्ये राष्ट्रपती कोट्यातून निवड झालेली आहे. एका सरकारी अधिसूचनेद्वारे ही अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. दरम्यान या संदर्भामध्ये अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर सध्या आपल्यासोबत आहे. मनोज,
नक्कीच आपण बघितलं तर या ठिकाणी आपण एकदा परत हॅलो हॅलो
हा मनोज बोला, तुमचा आवाज येतोय, बोला बोला.
प्रश्न काय एकदा परत बोलाल का?
म्हटलं आता उज्ज्वल निकम यांची आता राज्यसभेवरती आता निवड झालेली आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत या संदर्भात?
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं तर उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं लोकसभा निवडणुकी पराभवानंतर आता राज्यसभेत राष्ट्रपती कोट्यातून ही नियुक्ती करण्यात येणार आहे. आणि आपण बघितलं भाजपमध्ये प्रवेश करत त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती, पण त्यामध्ये त्यांचा पराभव हा झालेला होता आणि त्यानंतर आता खासदारकी म्हणून आता उज्ज्वल निकम यांनाही आपण बघितलं वर्णी लागणार आहे. राष्ट्रपती कोट्यातून त्यांची ही वर्णीही लागणार आहे. सिद्धेश.
नक्कीच, त्यामुळे आता या सगळ्यावरती आता उज्ज्वल निकम यांची प्रतिक्रिया येणं खरंच स्वाभाविक आहे. धन्यवाद जय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल मनोज. आता काय आता संपला. त्यामुळे आपण पाहतोय की आता उज्ज्वल निकमांची राज्यसभेवर खासदार म्हणून आता निवड झालेली आहे. राष्ट्रपती कोट्यातून निकम यांची राज्यसभेवरती आता ही निवड झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आपण पाहतोय की उज्ज्वल निकमांची आता सरकारी कोट्यातून आता ही निवड झाल्याचं बोललं जात आहे. वकील उज्ज्वल निकम यांची राज्यसभेवरती खासदार म्हणून निवड झालेली आहे. राष्ट्रपती कोट्यातून त्यांची ही निवड झालेली आहे. अजमल कसाब याच्या प्रकरणातील माजी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकमांची आता निवड झाली आहे.